सरांनी सांगितलेल्या प्रवचनातले एक दोन मुद्दे विनोदाचे पण आणि चांगले पण, आपण काय काढून घेतो त्याच्यावर असतं. सरांनी CR, GR आणि PR हे तीन त्यांच्या प्रशासनातले सांगितले, पण माणसाच्या आयुष्यातला CR म्हणजे कॅरेक्टर रिपोर्ट असतो, माणसाच्या आयुष्यातला GR म्हणजे ग्राउंड लेवलचा रिपोर्ट असतो की आपल्या माघारी लोक काय बोलतात, आणि माणसाच्या जीवनातला PR म्हणजे तो प्रॉमिस रिपोर्ट असतो की आपण जन्माला आल्यानंतर आपल्या आईवडिलांना पहिल्यांदा काय वचन दिलो. आज आपण आईवडिलांना दिलेले वचन विसरतो आणि कॉलेजमध्ये दिलेले वचनासाठी आपलं जीवनच विसरून जातो, अशी अवस्था होते. ह्या GR, PR आणि CRचा योग्य अर्थ जर आपण आपल्या आयुष्यात सुद्धा तुम्ही अधिकारी आणि आमच्यासारख्या लोकांनी वैयक्तिक जीवनात जरी काढला तर CRचा अर्थ कॅरेक्टर रिपोर्ट असतो, तो आपण रोज तपासला पाहिजे. PR असतो तो आपला प्रॉमिस, आपण जन्मल्यानंतर आई वडिलांना काय वचन दिलोय आणि खुर्चीवर बसताना संविधानाला काय वचन दिलोय, तो प्रॉमिस रिपोर्ट एक आपण रोज तपासला पाहिजे. आणि GR म्हणजे आपण गेल्यानंतर आपल्या मागची लोक काय बोलतात, तो ग्राउंड रिपोर्ट एक आपण रोज तपासला पाहिजे. आणि ह्या तीन रिपोर्टामध्ये ज्यावेळी शेरा यशस्वी देईल त्या दिवशी देवाला सुद्धा विचारायची गरज नाही मी पुढं कुठं जाणार आहे, आपण योग्य ठिकाणीच गेलेलं असेल. सरांनी एक त्यांच्या कोल्हापूरच्या मुलाचं सांगितलं की औषधात पण भेसळ होतं, त्याला औषधात भेसळ असलेलं औषध प्यायची वेळ का आली, त्याच्यात दुसरं लक्षात आलेलं होतं की त्याच्या प्रेमात पण भेसळ होती, त्याच्या प्रेमात भेसळ होती म्हणून ती मुलगी दुसऱ्याबरोबर भेळ खात होती. आणि त्याच्या प्रेमातली भेसळ लक्षात आल्यानंतर तो जागं होण्यापेक्षा तो औषध भेसळ असलेलं पिला, पण त्याच्या रक्तात कुठली भेसळ नव्हती म्हणून तो परत एक वर्षानं एक मोठा अधिकारी झाला. हा सिद्धांत आपण सरांच्या प्रवचनातनं समजावून घेतला पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला कसं जगायला पाहिजे हे ठरवत असताना एक फक्त दोन गोष्टींचं उदाहरण मी तुमच्या पुढे देतो आणि तेच माझं प्रवचन समजून आपण आपल्या वाणीला विराम घेऊया. रामाला ज्या दिवशी वनवास झाला त्या दिवशी रामासोबत कोणीच नव्हतं. मी ओपनली बोलतोय, रामाचं मंदिर बांधून कधी देशाचं कल्याण होणार नाही.
रामाच्या विचारांचं मंदिर ज्या दिवशी येईल त्या दिवशी आपल्या देशाला कोणी सुद्धा वाईट दिशेला घेऊन जाणार नाही. पण आज सगळं जातीचं, रंगाचं, कलरचंच राजकारण आणि त्या राजकारणाच्या हाताखाली आपलं प्रशासन, चार स्तंभ हे त्या मुठीत गेलेले आहेत. रामाला ज्या दिवशी वनवास झाला त्या दिवशी रामाबरोबर कोणच नव्हतं, पण रामाच्या बरोबर दोनच माणसं होती, एक पतिव्रता स्त्री होती आणि निष्ठावंत भाऊ होता. ही दोन माणसं त्यांच्याबरोबर होती, म्हणून रामानं जंगलात जाऊन सुद्धा आपलं राज्य निर्माण केलं. निर्माण केलेल्या राज्याचा तो राजा झाला नाही. विद्यार्थ्यांनो, आपलं राज्य आपल्याला जर निर्माण करायचं असेल तर तुमच्याजवळ तर एवढी चांगली संस्था आहे, त्याच्यापेक्षाही इथं संस्थेत सोडणारे तुमचे आई वडील आहेत. तुमचे आई वडील या संस्थेचा पाया आहे, तसं तुमच्या जीवनाचा पाया आई वडील आहेत. ही संस्था तुमच्या मध्ये जीवनाची भिंत होऊ शकते, पण असे अधिकारी जे निस्वार्थपणे तुम्हाला शिकवायला येतात हीच तुमच्या जीवनाचा स्लाप आणि छत आहेत, लक्षात ठेवा. आणि एवढे चांगली लोक मिळून सुद्धा, एवढी व्यवस्था मिळून सुद्धा जर आम्ही आमच्या जीवनात यशस्वी झालो नाही आणि त्याचा आनंद घेतलो नाही तर मला वाटतंय डुप्लिकेट बॉस कोण होता की तो 2 नंबरचा डुप्लिकेट बॉस, तसं डुप्लिकेट जीवन जगणारे आम्ही माणसं असेल असं आम्हाला वाटतं. एक दुकान होतं, एक बाजार होता आणि त्या बाजारामध्ये एक मुलगा फिरायला गेलेला होता. फिरायला जात असताना हजारो दुकानं त्या ठिकाणी होती. तो मुलगा फिरत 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 गेला, खिशात दोनदा बघितला, त्याच्याकडे फक्त 10 रुपये होते. तो फिरत फिरत गेला आणि ते एका दुकानाकडे बघितला, त्या दुकानावर लिहिलं होतं कुत्र्याचे चांगल्या जातीची पिल्ले मिळतील. तो मुलगा त्या दुकानात जातो, सगळ्या जातीची कुत्रे बघतो, सगळं करतो. एक कुत्रं छोटंसं लहान पिल्लू कोपऱ्यामध्ये त्या रॅकमध्ये ठेवलेलं होतं. तो विचारतो, या कुत्र्याच्या पिल्लाला असं का ठेवलंय? त्यावेळी तो मालक सांगतो, त्याचा पाय तुटलेला आहे. मग त्या कुत्र्याच्या पिल्लाला तुम्हाला विकायचं आहे काय? तो म्हणतो विकायचं नाही. का? आतापर्यंत तिघ जण विकत घेऊन गेले, दुसऱ्या दिवशी आणून परत सोडले. तो परत मुलगा विनंती करतोय, नाही मला हेच कुत्रं विकत पाहिजे. तो 10 रुपये देतो, त्या कुत्र्याच्या पिल्लाला विकत घेतो. तो दुकानदार तीनदा सांगतो की परत या कुत्र्याच्या पिल्लाला इथे घेऊन येऊ नकोस, पाहिजे तर फुकट घेऊन जा. नाही म्हणला मी घेऊन येत नाही, जातो म्हणला. तो कुत्र्याच्या पिल्लाला घेऊन, फार महत्वाची गोष्ट मी सांगतोय, त्या कुत्र्याच्या पिल्लाला घेऊन तो उतरत होता दुकानाच्या पायऱ्या. इतक्यात त्या मालकाला जिज्ञासा होते, एवढी चांगली कुत्र्याची पिल्लं असताना एवढी चांगली कुत्र्याची पिल्लं असताना हे पाय तुटलेलंच पिल्लू, मोडलेलं पाय मोडलेलं पिल्लू हे घेऊन का चाललाय? विचारायचे भाव झाले. विचारला त्यावेळी त्या पोरग्यानं उत्तर तोंडानं दिलं नाही, फक्त त्याच्या उजव्या पायावरची पॅन्ट हळूच वर उघडला. बघतात तर त्याचा उजवा पाय सुद्धा जयपूर बूट म्हणजे प्लॅस्टिकचं होतं. तो सांगितला, मी सुद्धा असं कितपत कोपऱ्यामध्ये पडलेलो होतो, मुलं गल्लीत खेळत असताना मलाही वाटत होतं मी खेळावं, मलाही वाटत होतं त्यांच्याबरोबर दंगा करावं, पण माझा पाय नव्हता. आणि अशा मी एका कट्ट्यावर बसलेल्या मुलग्याला इंद्रजित देशमुख सारख्या साहेबांनी उचललं आणि त्याचं नेऊन ऑपरेशन करून त्याला कृत्रिम का होईना पाय बसवलं. म्हणून मी आज जग फिरतो. मला इंद्रजित देशमुखांनी पाय बसवलं म्हणून मी जगाला आज फिरायला लागलो. मी या कुत्र्याला पाय बसवणार आणि या कुत्र्याला परत एकदा जग फिरवण्यासाठी याला जीवन जगण्याचा आनंद देणार. माणसाला ज्यावेळी जीवन द्यायचा आनंद असतो ना, त्यावेळी आचार्य विचारसागर महाराज हे सांगतात, पर की पीडा स्व की करुणा की परीक्षा लेती. दुसऱ्याची पीडा दुःख हे स्वतःच्या करुणा भावाची परीक्षा घेत असते. मग ते दुःख जनावराचं आहे की माणसाचं आहे? माणसाचं असेल तर त्या माझ्या जातीचं आहे का दुसऱ्याच्या जातीचं आहे? आणि ते माझ्या जातीचं असेल तर माझ्या भावकीचं आहे का दुसऱ्याच्या भावकीचं आहे? आणि माझ्या भावकीचं असेल तर ते माझ्या रक्ताचं आहे का दुसऱ्याच्या रक्ताचं आहे? हा धर्मात्मा समाजसेवक कधीही विचार करत नाही. त्याला फक्त एवढंच कळतं, तो जीव दुःखी आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे. म्हणून आपल्याला नेमकं हे जीवन कशासाठी मिळाले? आपल्या हजारो लाखो करोडो रुपयाच्या संपत्तीचा उपयोग आम्ही कशासाठी करतो? मी विनोदानं पण सत्य कायम सगळ्यांना सांगतो, इथं बसलेल्या विद्यार्थ्यांनो, अधिकाऱ्यांनो आणि बसलेल्या आलेल्या पालकांनो, तुम्ही कितीही रात्रंदिवस एक करून न्यायानं मिळवा अथवा अन्यायानं मिळवा, सुखानं मिळवा अथवा दुःखानं मिळवा, तुम्ही मेल्यानंतर तुमच्या प्रॉपर्टी कार्डवर फक्त 12 दिवस सुतकाचे चांगलं काम करायचं नसतंय म्हणून तुमचं पोरगं नाव तुमचं ठेवणार आहे. 20व्या दिवशी त्याच करोड रुपयाच्या प्रॉपर्टीतलं कुठंतरी एखाद्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याला 10-20 हजार रुपये देईल आणि पहिला माझं बाबाचं नाव खोडून टाक आणि माझं नाव त्या कागदावर लिहिल. ज्या कागदावरच्या नावासाठी आमच्या जीवनाचा अर्थ न समजता आम्ही नुसता पैसे मिळवत गेलो, त्या कागदावरचं नाव तुमचं पोरगं सुद्धा सुरक्षित ठेवणार नाही. ही वास्तविक जीवनाची सत्यावस्था आहे. पण त्याच पैशाचा आणि त्याच प्रॉपर्टीचा उपयोग आपण आपल्याबरोबर इतरांना जगण्याचा आणि आपल्या आनंदाबरोबर इतरांना आनंद देण्यासाठी केलो तर कागद फाटेल पण लोकांच्या हृदयातलं नाव तुमचं कधीही पुसलं जाणार नाही. कारण कर्मवीरांच्या 2 पिढ्या संपल्या, इंद्रजीत देशमुख साहेबांच्या 2 पिढ्या संपल्या, पण ते नाव अजून कुठं संपलेलं नाही. आपलं नाव आपल्या नातवाला सुद्धा माहीत नसतं. हे जीवनाचा वास्तविक अर्थ आहे. म्हणून आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे हे लक्षात ठेवा. मला मगाशीच इथं सकाळी आलेल्या एक चांगल्या व्यक्तींनी मला बाहेर बसल्यानंतर एक बोलता बोलता उदाहरण दिलं की राजीव गांधींचे 3-4 बॉडीगार्ड होते आणि एक दिवस प्रवास करताना राजीव गांधींनी त्यांच्या बॉडीगार्डना विचारलं, तुझा धर्म कोणता? ते सांगितले शीख. मग तुझ्या धर्माची मूल तत्व काय? तर त्यांनी 10 मिनिटात सांगितले. अनेकदा होता त्याला विचारलं, तुझा धर्म कोणता? त्यानं त्याचा धर्म सांगितला, त्याची मूल तत्व सांगितली. असं करत चौथ्या नंबरला विचारलं तर तो कर्नाटकाचा शेट्टी म्हणून जैन होता. त्याला विचारलं, तुझ्या धर्माची मूल तत्व काय? तर तो सांगितला नाही. त्यावेळी राजीव गांधींनी त्याला पगाराची 3 महिन्याची सुट्टी दिली. कशाची? पगाराची 3 महिन्याची सुट्टी दिली आणि सांगितले, जोपर्यंत तुझ्या धर्माच्या मूल तत्व तू पाठ करत नाहीत, समजावून घेत नाहीस आणि तशा जीवनात जगण्याचा संकल्प करत नाहीस, तोपर्यंत तू माझा बॉडीगार्ड म्हणून राहू नको, तुला पगारी सुट्टी देतो. आज आपण अधिकारी झालो तर आपल्याही धर्म म्हणजे मी जैन म्हणत नाही, तुम्ही ज्यावेळी अधिकारी असता त्यावेळी तुमच्या अधिकारी धर्माचा मूळ तत्व, मूळ सिद्धांत आपण विसरून चालणार नाही, अन्यथा आपल्याला जीवन जगण्याची कधीही कला आपल्याला समजणार नाही. आणि म्हणून शिव खेरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये यश तुमच्या हातात या पुस्तकामध्ये एक उदाहरण दिलं की परदेशातला एक मोठा उद्योगपती, इथे सगळे फार मोठे मोठे उद्योगपती आहेत, राजूदादा वगैरे सगळे, तर त्या उद्योगपती चांगल्या विचाराचा होता आणि तो सकाळ सकाळी इव्हिनिंग वॉकिंगला तो गेलेला होता. कोण? ऐकवीना? मॉर्निंग वॉकिंग, सकाळी मॉर्निंग वॉकिंग असते काय? हां, मला इंग्लिश काय जास्त येत नाही, मी आपलं 12वी 3 विषय पास. मी कधीच सर 12वी 3 विषय नापास सांगत नाही कुणाला. का? निदान 4 म्हाताऱ्या अडाण माणसासनी माहीत नसते 6 विषय असतात, म्हणजे तेवढ्या माणसांच्यातनं तर मी वाचतोय, ते म्हणतात 12वी पासच आहे महाराज. म्हणजे खोटं बोललेल्याचं पण दोष लागत नाही आणि फसवलेल्याचं पण दोष नाही आणि आपली पण किंमत सुरक्षित राहते. म्हणून मॉर्निंग वॉकिंगला तो चालला होता आणि मॉर्निंग वॉकिंगला जात असताना एक जी कचऱ्याची मोठी कुंडी असते, कचरा पेटी, त्या माणसाला बारीक मुलाचा रडलेला आवाज आला. तो इकडं तिकडं सगळीकडं बघतो. फक्त माझ्या आता देशमुख साहेबांच्या सारखी तेवढी बुद्धी क्षमता नाही, मी नाव घेऊ लक्षात ठेवत नाही, कारण मला नावाचं ते एक माझं जन्मल्यापासून काय माझं कर्म आहे माहीत नाही, मला नावच कुणाची लक्षात राहत नाहीत कसली, पण <laughs> राहत नाही तेच बरं आहे म्हणतो मी. <laughs> पण ते ही सत्य घटना आहे. आणि मग तो इकडं तिकडं बघतो, बाळ तर कुठं दिसत नाही, पण शांत लक्ष देतो. मग सांगितलं ना देशमुख साहेबांनी मोबाईल 8-10 दिवसाच्या पूर्वी मला एकट्यानं महावीर साहेब मोबाईल दाखवला. एक बाई एवढी मोबाईलमध्ये बोलण्यामध्ये व्यस्त आहे, एवढी बोलण्यामध्ये व्यस्त आहे, ती भाजी चिरून तिथं ठेवली आणि गडबडीत भाजीची बुट्टी फ्रीजमध्ये ठेवायचं ते लहान मुलालाच फ्रीजमध्ये ठेवली. CCTV आत्ता 15-20 दिवसाच्या पूर्वीची, महिन्यापूर्वीची घटना आहे. आणि परत तो नवरा येतोय बाहेरून आणि तो नवरा इकडं तिकडं बघतोय आणि विचारतोय बाळ कुठं आहे. ती म्हणते असेल इकडं तिकडं खेळत असेल. सगळीकडं बघतात तर ते बाळ दिसत नाही. तो नवरा शांत ऐकतोय, त्या फ्रीजमधनं आवाज आलेला बघतोय आणि उघडतोय तर त्याचं बाळ तिथं त्या फ्रीजमध्ये रडत बसलेलं असतं. ही 1-2 मिनिटाचीच ती घटना आहे. म्हणजे आज आम्ही बायका, मुलं, माणसं इतकी व्यस्त झालो त्या मोबाईलमध्ये, देव तर सोडून द्या पण स्वतःची मुलं सुद्धा आम्ही विसरून गेलो. स्वतःची मुलं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी विसरून गेलो, अशी आमची अवस्था झाली. आणि मग तो शांत लक्ष देतो आणि ते बाळ रडतंय त्या कचरा कुंडीकडे जातो, वरचे थोडे कचरा काढतो आणि बघतो त्याच्यात इतकं गोंडस छोटंसं बाळ त्या ठिकाणी रडत होतं. त्याला उचलतो, बघतो आणि त्या बाळाला घेऊन तो घराकडे जातो. त्या बाळाला घेऊन तो घराकडे जातो आणि ठरवतो एवढं चांगलं बाळा याला सांभाळायचं. त्याला एक मुलगा होतो, तो आयुष्यामध्ये ठरवतो की आपण एवढं मोठं उद्योगपती आहे, ह्या सापडलेल्या मुलाला आपल्या देशातला सगळ्यात चांगला उद्योगपती करायचं, सगळ्यात चांगला उद्योगपती करायचं आणि आपल्या मुलाला ह्या आपल्या देशातला सगळ्यात चांगला मोठा राजकारणी करायचं. मुलं मोठी होतात, त्या दोघांनाही तसंच ट्रेनिंग दिलं जातं, पण कर्मधर्म संयोगानं तो ज्याचा स्वतःचा मुलगा होता तो बिझनेसमध्येच मोठा होतो आणि जो घावलेला मुलगा होता तो राजकारणामध्ये मोठा होतो आणि त्या देशाचा राष्ट्राध्यक्ष होतो. म्हणजे ज्याच्यात जे गुण आहे ते गुण असतातच, फक्त त्याला आपण फक्त जाग करण्याची आपल्याकडं सुप्त करणारी माणसं पाहिजेत. पण हे जग एवढं विचित्र आहे, जग एवढं विचित्र आहे. हीच गोष्ट मी प्रवचनात सांगितलो आणि बसल्या संध्याकाळी माझ्याकडे वयावृत्ती करायला एक 2-4 लोक आली आणि मी वयावृत्ती करता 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 त्या लोकांना विचारलो. ती लोक कौतुक करत होती प्रवचनाचं. मी म्हणलो ते उदाहरण कसं वाटलं? तर त्यावेळी म्हटला ते उदाहरण फार छान होतं. किती राजकीय लोक बेकार आहेत म्हणली, मुलांना अनैतिक जन्माला घालतात आणि कचरा कुंडीमध्ये सोडून देतात, त्याच्यात नक्की रक्त राजकारणी लोकांचं होतं, म्हणूनच तो राजकारणी झाला. असला अर्थ काढणारी अर्धवट बुद्धीची समाजात लोक आहेत, लक्षात ठेवा. म्हणून आपण कुठल्या संगतीत आपलं ध्येय काय, आपली जर दशा भविष्यातली योग्य पाहिजे असेल तर आज दिशा योग्य असणं गरजेचं आहे. म्हणून जशी संगती तशी मती आणि जशी मती तशी भविष्यातली गती. तुम्हाला तुमची गती जर योग्य ठिकाणी घेऊन जायची असेल तर तुमची मती म्हणजे तुमचे विचार योग्य असले पाहिजेत आणि तुमचे विचार योग्य असायला पाहिजे असतील तर तुमची संगती ही योग्य असली पाहिजे आणि ती तुम्ही सगळीजण करशीला अशी मंगलमय भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज सकाळपासूनच्या सेक्शनमध्ये सकाळी आदरणीय नाना पाटील साहेबांनी अत्यंत उत्तम मार्गदर्शन केलं. ते बाहेरच्या जगातली टेक्नॉलॉजी कशी असते आणि त्याची बुद्धी आपण कशी वापर केली पाहिजे याचा आदर्श सांगितला. आणि आदरणीय इंद्रजीत देशमुख साहेबांनी भारतीय टेक्नॉलॉजी कशी असते म्हणजे आज तुमचं जरा कमी जग भ्रमण सकाळपासून या ठिकाणी झालेलं आहे. पण जगभ्रमण जरी झालं तरी शेवटी स्वतःच परिभ्रमण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण पार्वतीनं प्रश्न टाकली गणपतीला आणि कार्तिकेयाला की सगळ्यात पहिला ह्या पृथ्वीला परिभ्रमण करून कोण येईल तो माझा खरा पुत्र. ऐकलंय काय कंटाळा आलाय? पृथ्वीला परिभ्रमण करेल तो माझा खरा पुत्र. हे ऐकल्याबरोबर कार्तिकेयनं एक सेकंद सुद्धा न लावता सगळं पृथ्वीला 3 ब्रह्मांडाला फेरी मारली. गणपती तिथं निवांत फळं खात बसला होता आणि कार्तिकेय यायच्या अगोदर एक 2 मिनिटं तो उठतो आणि पार्वतीला 3 फेऱ्या मारतो आणि परत फळं खात बसतो. त्यावेळेला तो कार्तिकेय येतोय आणि म्हणतोय, आई बघ मी 3 फेऱ्या मारलो, ह्यांनी काहीच केलं नाही. गणपतीला विचारलं असं का रे? तर त्यावेळेला तो आईला उत्तर देतो, आई ही जगाला ब्रह्मांड मानणारी माणसं मूर्ख आहेत, स्वतःच्या आयुष्याला आणि आई वडिलांनाच ब्रह्मांड मानणारी माणसं ह्या जगामध्ये शेवटपर्यंत टिकत असतात. माझ्यासाठी तूच ब्रह्मांड आहेस आणि म्हणून मी तुला 3 फेरी मारलो म्हणजे माझ्या विश्वाला फेरी मारलेल्याचा आनंद मला येतो. म्हणून आपण कुठेही कितीही शिकलो, कितीही मोठं झालो, काही झालो तरी एक आपल्याला जन्म देणाऱ्या आईला आणि आपल्या मूल तत्वांना जन्म देणाऱ्या आत्म्याला, या दोन गोष्टींना विसरून चालणार नाही. इथं आलेल्या बहुतांशी लोकांना माहीत नसेल, आमच्या या समृद्धी दिदी सर 11वी पर्यंत अत्यंत आमच्या तुमच्यासारखी सदृढ असणारी मुलगी, परंतु 11वीच्या सुट्टीमध्ये सायन्सला शिकत असताना म्हैशीनं मागणी येऊन धडक दिली आणि मज्जातंतू खराब झाला आणि ती मुलगी अपंग झाली. अपंग झाली ती झोपून 7 वर्षे काढली. त्यातून इच्छाशक्ती निर्माण झाली आणि रायटर घेऊन 12वी आर्ट्स केल्या. सगळ्या मुला मुलींच्यासाठी, मुलं मुली आली की मला हे नाही, आम्हाला असं पाहिजे, आम्हाला तसं पाहिजे. घरात गेलं तर आई वडिलांच्या पुढं मागणी, संस्थेत आलं तर संस्थेकडे मागणी, शाळेत गेलं तर शिक्षक, प्रत्येक वेळेला आपण मागणीच करत बसतो. आणि मागायची सवय एवढी लागलेली आहे की 99 गोष्टी आहेत त्याचा फायदा न घेता 100 पूर्ण करायला एक मागायची, भीक मागायची सवय आपल्याला लागलेली असते. त्यांनी आर्ट्स विषय घेतला, 12वी केली, BA पूर्ण केलं. दरम्यानच्या काळात वडिलांचं हस्त वरद हस्त संपून गेलं. पाऊस मोठा झाला, घराची भिंत पडली. आम्ही काय बोलायला भेट नाही, मी नेत्यांना बोलायला भेट नाही, त्यांना काय, घरात भाऊ असून अडचण नसून खोळंबा असे घरातलं पात्र. या मुलीनं लहान मुलांचं क्लासेस ट्युशन घेऊन स्वतःच्या औषधाचा पगार भागवला, स्वतःच्या औषधाचा खर्च भागवला. तुम्ही तुमचा खर्च आई वडिलांच्याकडनं मागता, ती अपंग असून स्वतःचा खर्च स्वतः काढत होती. आई शिलाई मशीनवर काम करून घर खर्च चालवत होती. आणि आमच्या सुहास कोरेगावे सर यांनी एक दिवस रुकडीला बहुतेक व्याख्यानला गेलते आणि त्या ठिकाणी या दीदींची प्रश्न विचारण्याची पद्धत बघून ताईंची आणि सुहास सरांची मुलाखत झाली. सुहास सर म्हणले, तुम्ही एवढं चांगलं करता तर एकदा चंद्रप्रभू सागर महाराजांच्याकडे भेटता काय बघा. त्यावेळेला त्यांचं वाक्य होतं, धार्मिक आणि चांगली माणसं बोलतात जास्त, मदत काही करत नाही. म्हणजे डुप्लिकेट प्रदर्शन बॉस मगाच्या उदाहरणातलं हे असलं माझ्या लक्षात सगळं राहते. म्हणजे नावं काय लक्षात राहत नाहीत, मूल तत्व तेवढं माझ्या लक्षात सगळं राहतं. ते तर त्यावेळी सुहास सरांनी सांगितलं होतं, ह्या संस्थेची मी भविष्य तुम्ही आहे, भाग्येश, संकेत, प्रतीक, प्रांजली, तुम्ही या संस्थेचं भविष्य आहे. एक सुहास सरांनी चंद्रप्रभू सागरांचा एवढा विश्वास दिला, ताई तुम्ही तिथं जावा, तुम्हाला मदत किती करतील माहीत नाही, पण तुम्हाला धाडस तर चंद्रप्रभसागर महाराज नक्की देतील. हे एक वाक्य त्यांनी स्वीकारलं. आमच्या गुरुजीच्या मुलांनी त्यांना आणून आमच्यापाशी महिषा आश्रममध्ये पूजेच्या नियोजनात होतो तिथं आणले आणि फक्त त्यांची 5-10 मिनिटाची मुलाखत मला एवढी भाळून गेली. मी त्यांनी नाश्ता करून येऊपर्यंत त्यांची व्यवस्था पुण्यासारख्या ठिकाणी एका फ्लॅटमध्ये व्यवस्था करायची मी फोनवरनं नियोजन केलं. त्यांच्याबरोबर अन्य 4, 5, 6 मुली होत्या, शरीरानं धष्टपुष्ट चांगल्या घरातल्या होत्या, 80-80, 90% 10वीला 12वीला मार्क पडलेल्या होत्या. त्यातली एकही मुलगी अधिकारी तर फार लांबची गोष्ट आहे, आज साधी नोकरी सुद्धा करत नाही, शरीरानं धष्टपुष्ट असणारी, पण त्या खोलीमध्ये अपंग असणारी ही मुलगी आज सेलटॅक्स इन्स्पेक्टर म्हणून क्लास 2 ची पोस्ट काढून आमच्या संस्थेचं नाव उज्ज्वल केली आणि स्वतःच्या पायावर तर ती उभी राहिलीच, पण आईच्या म्हातारपणाचं आधार ती स्वतः बनली. म्हणून इथं Veeracharya Academy शिकणाऱ्या मुलांना आणि मुलींनो काय कमी आहे याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा किती आम्हाला मिळालंय त्याचा फायदा जास्त करून घेण्याचा प्रयत्न करा. इथं न शिकणाऱ्या मुलींनो आणि मुलांनो, आई वडील एखादी गोष्ट कमी द्यायला पडले तर त्या आई वडिलांचा विरोध करण्यापेक्षा आई वडिलांनी जे दिलंय थोडंफार त्याला कसा चांगला उपयोग करता येईल ते करायचा आहे. आणि अत्यंत साहेब, मी संस्था काढल्यापासून मला एक आमची समृद्धी दिदी अधिकारी झाल्यानंतर मला 100 मुलं अधिकारी झालेल्याचा आनंद त्या ठिकाणी झाला. कारण आमच्या गुरूंनी आम्हाला एकच शिकवलंय, जिथं कमी तिथं आम्ही. निराधार लोकांना आधार देणं, भुकेलेला भाकरी देणं, ताणलेला एक घोट पाणी पाजणं हेच वास्तविक आपलं जीवन आहे. आणि चंद्रप्रभसागर महाराजांच्या निमित्ताने आचार्यश्रींच्या आशीर्वादाने आणि या सगळ्या अशा कार्यकर्त्यांनी तयार केलेली ही संस्था तुमच्यासारख्या तयार झालेल्या अधिकाऱ्यांनी हे टिकवण्यासाठी एवढंच तुम्हाला कार्य करायचं आहे की सुहास सरांनी एक विश्वास माझा दिला, असं अशा मुलींनी Veeracharya Academy दिलेला विश्वास ती सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी इथल्या पदाधिकारी आणि तुमच्या अधिकाऱ्यांची आहे आणि ती तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडशीला अशी मंगलमय भावना आणि भगवंतांच्याकडून अपेक्षा, तुम्हाला ती शक्ती द्यावी अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. सुखी रहे सब जीव जगत में, कोई कभी न घबरावे, वैर पाप अभिमान छोड़ जग नित्य नए मंगल गावे. ओम नमा, सबको क्षमा, सबसे क्षमा.